हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत आई आणि बाबा रिटायर होत आहेत याचा एकतीस जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं, स्वीटी मंडपात येते आणि मकरंद आणि स्वीटीचं लग्न लागत असतं. तेवढ्यात बाहेर एक गाडी येते. त्या गाडीतून स्वीटीचे आई, बाबा आणि भाऊ उतरतो. इकडे लग्नात गुरुजी बोलतात, नवरा आणि नवरी मुलीने एकमेकांना हार घाला. स्वीटी मकरंदच्या गळ्यात हार घालणार, तेवढ्यात स्वीटीचे बाबा तिकडनं ओरडतात, रुक जाओ, आणि बोलतात, ये शादी नहीं हो सकती. तेवढ्यात समीर मनातल्या मनात बोलतो, ही चौधरी मंडळी अचानक कशी आली, तेही आत्ता? तेव्हा सीमा मनात बोलते, कारण तर मीच आहे, मीच तर फोन केला होता. तेव्हा सीमाला तिने स्वीटीच्या वडिलांना फोन करून काय काय सांगितलं आहे ते सगळं आठवतं. इकडे मंडपात स्वीटीचे वडील बोलतात तिच्या भावाला, शिवा लेके आओ उसको. तेव्हा शिवा स्टेजवर जातो आणि मकरंदाच्या हातातली माळ, स्वीटीच्या हातातली माळ घेतो आणि फेकून देतो आणि स्वीटीचा हात पकडून स्वीटीला खाली घेऊन येतो. तेव्हा मकरंद जोरात ओरडतो, शिवा काय चाललंय, वेडा आहेस का? तेव्हा स्वीटी बोलते, भैया प्लीज हात छोडिये मेरा, शादी है मेरी. तेव्हा स्वीटीचे वडील बोलतात, छोडो ये सब और चलो हमारे साथ. तेव्हा स्वीटी बोलते, नाही. आणि स्वीटी बोलते, नहीं पिताजी मैं कहीं नहीं जाऊंगी, मेरी शादी है. आणि तिच्या आईला आवाज देते. तिच्या आईला पण हे सगळं बघून आवडत नसतं, ती पण बिचारी रडत असते. स्वीटीचे वडील बोलतात, तुझ जैसी पागल लड़की इस घर में शादी कर सकती है, लेकिन मैं हरगिज़ नहीं होने दूंगा. तेव्हा स्वीटीचे वडील बोलतात, चलो. तेव्हा शुभा जोरात ओरडते, थांबा, अहो सून येते आमच्या घरची. आणि बोलते, तुम्ही आई आहेत ना स्वीटीच्या, याला समजावून सांगा ना प्लीज. तेव्हा स्वीटीचे वडील बोलता, इधर बात करो, हमारे घर के फैसले सिर्फ मर्द लोग लेते हैं, औरतें नहीं. तेव्हा शुभा बोलते, हे बघा, आत्ता यांचं लग्न सगळ्यांसमोर होत असलं ना तरी याआधीच आम्ही स्वीटीला सून मानलं आहे. तेव्हा स्वीटीचे वडील बोलता, अरे मानने से क्या होता है, वो आज भी हमारी बेटी है. आपको पता क्या है उसके बारे में, वो हवेली में पली बड़ी है, बचपन से हर एक हर एक बात मैंने उसकी पूरी की है. बचपन में उसने साइकिल मांगी थी, मैंने बाज़ार से सबसे बड़ी इम्पोर्टेड साइकिल उसको लाके दी. कॉलेज जाने के लिए उसने टू व्हीलर मांगी, मैंने ड्राइवर के साथ कार हाजिर की थी. आप जानती क्या हो उसके बारे में, क्या आप सब ये उसको दे पाओगी? तेव्हा शुभा बोलते, हिला जे हवं ना ते मिळतं आहे ह्या घरात. अहो जरा विचार करा, मकरंद आणि स्वीटीने एकमेकांना निवडलं आहे. तेव्हा तिचे वडील बोलतात, अरे बच्ची है वो बच्ची, जानती क्या है शादी के बारे में, संसार कैसे होता है क्या जानती है वो? तेव्हा तिचे वडील बोलतात, मनचाही जिंदगी जीने के लिए पैसा चाहिए पैसा. आणि बोलतात, और वो तो आपके पास नहीं है. आणि तिचे वडील बोलतात, मैं सब जानता हूँ, आपके घर में कमाने वाले दो है दो और बाकी सब खाने वाले हैं.
हे ऐकून सीमा जरा गोंधळते. परत स्वीटीचे वडील बोलतात, आप तो अपने पति के साथ पैसे लेके गांव चली जाओगी, तो मेरी बेटी किसके सहारे जिएगी? और ये उसका होने वाला पति, वो भी बेकार बेकार है बेकार. तेव्हा यशवंत बोलतो, हे काय बोलतायत? याला कसं कळलं सर्व? तेव्हा स्वीटी रडत बोलते, पिताजी प्लीज़, मुझे यही रहना है. आप समझते क्यों नहीं? मेरा सुख मकरंद के साथ ही है, प्लीज़. तेव्हा स्वीटीचे वडील बोलतात, तू चुप, पागल मत बन, तू इन भिकारियों के साथ कभी नहीं रह सकती. तेव्हा शुभा जोरात चिडते आणि बोलते, बस, खूप ऐकून घेतलं मी, आता यापुढे एक शब्दही ऐकून घेणार नाही. आम्हाला भिकारी म्हटलात? तुमच्या एवढे श्रीमंत नसू आम्ही, पण आमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणापुढे हात पसरायची वेळ अजून नाही आली आमच्या आमच्यापुढे. पैशाची नसेल पण सुनेला घरातल्या मुलीची स्थान देण्याची मनाची श्रीमंती आहे आमच्याकडे. भले आमच्या घरात महागड्या वस्तू नसतील, सुख सोयी नसतील, पण प्रेम, आपुलकी नक्की मिळेल तुमच्या मुलीला. आमचं घर जुनं आहे. जुनं असलं म्हणून काय झालं, पण इतक्या वर्षाची प्रेमाची ऊब आहे आमच्या घरामध्ये. नुसतं उंच उंच भिंती बांधल्या, मजल्यावर मजले चढवले म्हणजे घर मोठं होत नसतं. नवीन माणसाला सामावून घेण्याचा जो मोकळेपणा असतो ना, ते ते म्हणजे घर असतं आणि तो मोकळेपणा आहे आमच्या घरात. विचारा तुमच्या मुलीला, मी खात्री देते तुम्हाला, तुमच्या मुलीला प्रेम, माया ह्या गोष्टींची कधी कमतरता भासणार नाही या घरात, मी वचन देते तुम्हाला. तेव्हा स्वीटीचे वडील ओरडतात, ये सब बोलने की बातें है, इनसे पेट नहीं भरता. तेव्हा स्वीटीचे वडील बोलतात, शिवा देख क्या रहे हो, चल अपनी बहीण को लेके. तेव्हा शिवा स्वीटीचा हात पकडून तिला ओढत असतो. तेवढ्यात मकरंद स्वीटीचा दुसरा हात पकडतो आणि बोलतो, शिवा सोड तिला. तेव्हा शिवा बोलतो, ए बहन है मेरी. तेव्हा स्वीटी बोलते, भैया प्लीज छोडो मेरा हात. त्यांची दोघी साईडने स्वीटीला ओढाओढ चालूच असते. तेव्हा मकरंद ओरडतो, शिवा सोड म्हटलं ना. तेव्हा स्वीटी रडायला लागते आणि बोलते, भैया छोडो मेरा हात. तेव्हा शुभा बोलते, मकरंद सोड तिचा हात, बघितलंस ना तिला त्रास होतोय. तेव्हा मकरंद ओरडतो, अगं तो मूर्ख घेऊन जातोय ना आणि तू मला काय बोलतेस. तेव्हा शुभा बोलते, अरे मकरंद ऐक. आणि शुभा मकरंदचा हात पकडते, स्वीटीचा हात पकडते आणि जोरात दोघांचा हात सोडते. तेव्हा स्वीटी तिच्या भावाजवळ भावाच्या साईडला जाऊन जाऊन उभी राहते. तेव्हा स्वीटीचा भाऊ स्वीटीला बघून बोलतो, यही है तुम्हारा प्यार, छोड दिया तुम्हारा हात. तेव्हा स्वीटी मंडपात सगळ्यांसमोर तिच्या भावाच्या शिवाच्या कानाखाली जोरात वाजवते. तेव्हा स्वीटी बोलते, ये बिना बात मेरे घर वाले पर इल्ज़ाम लगाने के लिए. आणि स्वीटी बोलते, आपने उस दिन समीर दादा पे हाथ उठाया था ना, आज मैंने हिसाब बराबर कर दिया. आपको कुछ नहीं समझता, नहीं आप समझ ही नहीं पाओगे. मकरंद मकरंद ने मेरा हाथ मेरा हाथ नहीं छोड़ा है, आई ने वो छुड़वाया है. जानते हो क्यों? क्योंकि मेरी तकलीफ उन उनसे देखी नहीं जा रही थी. और आप आप तो भाई है ना मेरे.
मेरे दर्द का ज़रा भी एहसास नहीं हुआ आपको. आपको बस आपको बस अपनी जीत प्यारी थी और लेकिन आई को उनके बेटे की जीत से ज़्यादा मेरी तकलीफ थी. तेव्हा स्वीटी तिच्या भावाकडे परत बघते आणि बोलते, ये होता है प्यार जो मुझे इस घर में हमेशा मिला है. ये होता है माँ का प्यार भैया. ये रिश्ते में मेरी सास ज़रूर है, पर प्यार वो माँ के जैसा करती है. इसलिए एक बात आप समझ लीजिएगा, मी आईंना सोडून कुठेही जाणार नाही. आणि स्वीटी परत शुभाच्या बाजूला येऊन उभं राहते. तेव्हा स्वीटीचे वडील पुढे जाऊन स्वीटीला पकडायला जाणार, तेवढ्यात स्वीटीची आई स्वीटीच्या वडिलांचा हात पकडते. तेव्हा सगळे थक्क होतात आणि बघत राहतात. तेव्हा स्वीटीची आई बोलते, सुनिये, बहुत हुआ. आणि बोलते, स्वीटी अगर यहाँ रहना चाहती है तो यही वो यही रहेगी और आज उसकी शादी होकर रहेगी. मेरे होते हुए आप उसे कहीं भी नहीं ले जा सकते. तेव्हा स्वीटीचे वडील बोलतात, तुम्हें क्या लगा मैं अपनी बेटी का कन्यादान इन भिखारियों के साथ करूँगा? तेव्हा स्वीटीची आई बोलते, अगर आप नहीं करोगे तो मैं करूँगी उसका कन्यादान. तेव्हा स्वीटीचे वडील स्वीटीच्या आईचा गळा धरतात. तेव्हा सगळे ओरडतात, अरे काय चाललंय, वेडा आहे का हा माणूस? तेव्हा इकडून स्वीटी आईला ओढते, मकरंद तिच्या बाबांना ओढतो आणि तेव्हा स्वीटीची आई बोलते, मार डालना चाहते हो आप मुझे, मार डालिए. तेव्हा हा सगळा प्रकार, आत्तापर्यंत झा घडत असलेला सगळा प्रकार अरुंधती बघत असते. जेव्हा स्वीटीचे वडील स्वीटीच्या आईचा गळा पकडतात तेव्हा अरुं अरुंधती फोटो मोबाईल काढते आणि फोटो काढते आणि जोरात ओरडते, मिस्टर चौधरी. तेव्हा तेव्हा शुभा बघते आणि बोलते, अरुंधती. आणि तिथेच एपिसोड संपतो.